यानंतर आजच्या या कार्यक्रमात यानंतर या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असलेले मान्य भरत शेठ शहा यांना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाला संबोधित करावं.
आजच्या मोहम्मद पैगंबर जयंतीच्या निमित्तानं या स्टेजवर उपस्थित असलेले आमचे श्रद्धास्थान आणि आदरणीय डॉक्टर इनामदार साहेब, जिल्हाध्यक्ष प्रदीपदादा गारटकर, अरविंद काटेवार, राहुलजी मखरे, चाटे सर आणि उपस्थित सर्व मान्यवर, आपण आज मोहम्मद पैगंबरांच्या निमित्तानं सर्वप्रथम मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि SKSGN ग्रुपचं खऱ्या अर्थानं मला कौतुक करावं वाटतं की ज्यांनी जातीय सलोखा राखण्यासाठी दरवर्षी शिरकुंभा पार्टी असेल, रक्तदान शिबिर असेल आणि त्यातून होणाऱ्या रक्तदानामधून वर्षभर ज्यांनी रक्तदान केलं त्या कुटुंबाला मोफत रक्त देण्याचं काम ही संघटना करते, याबद्दल त्यांचं कौतुकच आहे. आणि या इंदापूर शहराला एक ऐतिहासिक, एक सामाजिक वारसा आहे आणि मोहम्मद पैगंबरांच्या शांतता आणि समतेचा संदेश घेऊन या इंदापूर शहरामध्ये सुद्धा जातीय सलोखा राखण्याचं काम सर्वजणच करत असतात. आणि हे काम करत असताना मुस्लिम समाजामध्ये सुद्धा आता इथं फतेमा शेख अभ्यासिका चालू असेल, मागच्या आठवड्यामध्ये कलाम प्रतिष्ठानच्या वतीनं ज्या मुली जन्मल्या त्या मातांचा सत्कार करण्याचं काम पण या लोकांनी केलेलं आहे. आणि आज या वर्षभरामध्ये सुद्धा खूप सामाजिक उपक्रम राबवण्याचं काम हे सर्व मुस्लिम बांधव करत असतात. या इंदापूर शहरामध्ये सर्वांच्याच उत्साहामध्ये ह्या मुस्लिम बांधव पण सहभागी असतात. ईदमध्ये सर्व ह्याच्यामध्ये सुद्धा हिंदू बांधव हे असतात आणि हाच सामाजिक एकतेचा संदेश आपण सर्वजण पाळूया आणि इथून पुढे सुद्धा ह्या जातीय सलोखा राखण्यासाठी आपण सर्वजण कटिबद्ध राहू, एवढंच या निमित्तानं बोलतो आणि पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो.